गणेशोत्सव मंडळांना दिले जाणार धडे, गणेशोत्सव काळात कचऱ्याचे नियोजन करण्याचा प्रयत्न. ग्रामीण प्रगती फाउंडेशन आणि मास्टॅक फाउंडेशनच्या माध्यमातून नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत सार्वजनिक गणेश मंडळांना भेट देऊन गणेश उत्सव काळात होणाऱ्या कचऱ्याचे नियोजन आणि व्यवस्थापन कसे करावे याचे धडे दिले जाणार आहेत. गणेश उत्सव काळात मोठ्या प्रमाणात निर्माल्य तयार होते. हे निर्माल्य कुठेही फेकले जाते, ज्यामुळे पर्यावरणाची हानी होते. याचा विचार करून ग्रामीण प्रगती फाउंडेशन आणि मास्टॅक फाउंडेशनने यावर उपाययोजना म्हणून थेट सार्वजनिक मंडळांना भेट देऊन निर्माल्यांचे संकलन आणि व्यवस्थापन कसे करावे याचे मार्गदर्शन करण्याचे ठरवले आहे. अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.